स्टार्ट.
काय सांगाल ज्या पद्धतीनं शासनानं GR काढलं त्याच्यावर?
काल म्हणण्यापेक्षा परवा जो 2 तारखेला 2 सप्टेंबरला जो शासनानं GR काढलेला आहे तो GR म्हणजे OBCंच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. एकीकडे सरकार आणि फडणवीस साहेब हे वारंवार सांगायचे की बाबा आमचा DNA हा OBC आहे आणि हा DNA OBC असल्यामुळे आम्ही OBCंच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. परंतु 2 सप्टेंबर 2025 रोजी तो सरकारनं जो GR काढलेला आहे, ह्या GRमध्ये मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईनं शेती करणारे व्यक्तीकडे शेती जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास 1967 पूर्वीचा किंवा त्याच्या पूर्वजाचा शेती संबंधित काही दाखला असेल तर तो ग्राह्य धरण्यात यावा आणि त्या लोकांचं जे काही प्रतिज्ञापत्रक असेल त्या प्रतिज्ञापत्रकाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी जो काही महसुली अधिकारी असेल, ग्रामपंचायत अधिकारी असेल, सहाय्यक कृषी अधिकारी असेल, यांनी त्यांचे जे काही सगळ्यात महत्त्वाचं आहे की सरकारनं जो शब्दछल केलेला आहे सगळे आणि सोयरे.
हं.
आता जर आपण पाहिलं तर सगळ्याला ह्यांनी काय केलंय, कुळातील, कुळातील म्हणजे जे पुरुष प्रधान संस्कृती आपल्याकडे आहे, म्हणजे पित्याकडून जे समजा वंश पुढे जातो ते झालं कुळातील, आणि जे सोयरे जे नातेसंबंधातील आहे, नातेसंबंधित आलं हे झालं स्त्रीकडचं.
हं. वडिलांचं. हां. हं. हं.
म्हणजे हे दोन्हीही त्यांनी म्हणजे ज्या का अर्थानं हे सगळे सोयरे का लागू केलं त्यांनी, फक्त अगोदर सगळे सोयरेच्या ऐवजी नातेसंबंध आणि कुळातील. आता मला सांगा, माझं नातं आहे, समजा मी एखाद्या शेड्यूल कास्टमध्ये किंवा मराठा समाजातील की असेल किंवा इतर समाजातील महिलेशी लग्न केलं तर तिला काही अपत्य झालं तर ते माझं रक्ताचं आहे ना, रक्ताचं असल्यामुळं मला त्याचं सर्टिफिकेटचं त्याला देता येईल.
हं.
अहो म्हणजे तुम्ही फक्त शब्दछल करून सगळे सोयरे लागू केलं ह्या GRमुळे. आणि ह्याची वंशावळ जी आहे, वंशावळ जुळवण्याचं काम सुद्धा सरकारच करणार.
हं.
बरं, सर्टिफिकेट देण्याचं काम कोण करणार? ग्रामपंचायत महसूल अधिकारी, तलाठी आणि ग्रामसेवक, बरोबर आहे. अहो तलाठी आणि ग्रामसेवक स्थानिक सरपंचाच्या विरोधात जाऊन कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही, हे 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 वास्तव आहे.
घेत नाही आणि घेतही नाही. हं.
आणि तरीही सरकार त्यांना सर्टिफिकेट वाटप करायचं किंवा त्यांच्या सहीनं व्हेरीफाय करायचं असेल तर तिथं तो ग्रामसेवक तलाठी काहीच करू शकत नाही. अहो जिल्हा परिषद सदस्याच्या मनावरती ग्रामसेवक पंचायत समितीचा सभापती असेल आणि स्थानिक आमदार असेल. अहो आमदारानं सांगितल्याच्या नंतर हा क्लास 3चा जो जे काही कर्मचारी असेल तो कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही.
हं.
म्हणजे तुम्ही अशा पद्धतीनं हे जे सोयीस्कर केलेलं आहे की OBCंचा घात झाला पाहिजे आणि सरसगट मराठा OBCमध्ये घालण्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि जर आता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो, Manoj जरांगे ज्यावेळेस मुंबईला गेले, मुंबईला ज्यांनी सरकारकडून ज्या मागण्या मान्य करून घेतल्या, अहो ह्या मागण्या मान्य करून घेत असताना किमान 100-200 तज्ज्ञ लोकांची त्यांच्याकडे टीम होती.
हं.
बरोबर आहे. मग एवढी तज्ज्ञ लोकांची टीम हा काही कागद घेऊन येणार नाही, हे सहज काही असे वापस आलेले नाहीत. मग जरांगे एकीकडे काय म्हणतायत की आम्ही 100% OBCमध्ये घुसलोय आणि मग तुम्ही 100% OBCमध्ये घुसलाय म्हणताय आणि सरकार म्हणते की आम्ही OBCमध्ये घुसू दिलेलं नाही, मग धक्का लागू दिलेला नाही.
आम्ही धक्का लागू दिला नाही.
मग एक तर जरांगेला खोटं ठरवलंय त्यांनी किंवा सरकार खोटं बोलते. अहो सरकारनं OBC नाही सांगा ना, आमचं उपोषण त्यासाठीच आहे किंवा सरकारनं OBCला अस्वस्थ करा, हे जे नातेसंबंध आणि कुळातील आहे हे सगळे सोयरे नाही हे स्पष्ट करा. आणि नंबर 2, हा 2 तारखेचा GR आहे. त्याच्यानंतर 3 तारखेला एक शासनानं मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या पूर्वी एक GR प्रसिद्ध केला. GRचा जो काही क्रमांक आहे हा सर्वसारखाच आहे, फक्त नवीन जो GR काढला त्यांनी जो शब्द काढलेला आहे पात्र व्यक्तींचा. अगोदरच्या GRमध्ये पात्र होतं, त्यांनी नंतर काय केलं, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी, हे बघा
ती लाईन दाखवा ना आम्हाला.
फोटो घ्या ना आपण त्याचे.
आता ह्याच्यामध्ये हे जे आहे हैदराबाद गॅझेटियर, हा पात्र शब्द त्यांनी काढलेला आहे.
हम्म, हम्म.
हा पात्र शब्द काढल्यामुळं काय झालं की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कारवाई करण्यात यावी.
हम्म.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी सरसगट परत एकदा केले. आता पात्र व्यक्ती म्हणजे कोणता राहिला असता की ज्याच्याकडे पुरावे आहेत, नोंदी आहेत, हे लोक असते.
पुरावे आहेत, नोंदी आहेत.
म्हणजे तुम्ही पात्र शब्द काढला म्हणजे सरकार आहे किंवा नाही, न्यायपालिका आहे किंवा नाही हा प्रश्न वारंवार पडतोय. कारण न्यायपालिका असती तर घटनाबाह्य आरक्षण देण्याचा सरकारला अधिकार नव्हता, आणि जर सरकार असतं तर सरकारने एका व्यक्तीच्या मनावरती मिनटा मिनटाला GR काढला नसता.
हम्म. हम्म.
म्हणजे चाललंय काय, जरांगेंनी आदेश द्यायचा आणि सरकारने फॉलो करायचा. मग चाललंय काय, या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे किंवा नाही आहे? मग जर ही जर तुमची भूमिका असेल, अहो तुम्ही 5 लाखाच्या अंतर्गतमधले किंवा ज्यांच्याकडनं 5 लाखाच्या आतमध्ये गुन्हे घडलेले आहेत किंवा ज्यांनी शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे याचे 20 दिवसात तुम्ही गुन्हे वापस घेणार? अहो मग सरकारच गुन्हेगारी पार्श्वभूमीला किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन देते का? हा प्रश्न ओबीसींना पडतोय ना. म्हणजे तुम्ही कशाच्या भरोशावरती करताय? अहो म्हणजे तुम्ही गुन्हे वापस घेणार, तुम्ही ज्या आता हे जे रक्ताचे नातेवाईक आणि कुळ जे सांगितले ह्याच्यानुसार ज्या मागे तुम्ही 58 लाख नोंदी निघालेल्या आहेत, ह्या 58 लाख नोंदी व्हेरीफाय करण्यासाठी प्रयत्न केले.
हम्म. हम्म.
कारण शेवटी त्यांना पूर्वी दाखले जोडावं लागायचे ना, तुम्ही कुणबी आहात नाही आहात.
बरोबर.
मग आज तुम्ही हे रक्ताचे नाते
मग जुन्या नोंदी आता जुने दाखले देखील आता व्हेरीफाईड होणार असं तुमचं मत?
व्हेरीफाय होणारच ना. अहो शेवटी रक्ताचे नातेवाईक म्हणल्याच्या नंतर पूर्वी काय होतं, पात्र व्यक्ती ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत असा काही जर दाखला असेल तर त्याला दिलं जायचं. आता रक्ताचे नातेवाईक, आता मला सांगा, आता समजा मी मराठा आहे, या महाराष्ट्रात कुठलाही मराठा माझा नातेवाईकच लागतो ना.
हम्म. बरोबर.
तुम्ही वंशावळ कशी जोडायची पंजोबापासून, आजोबापासून, खापर पंजोबापासून, हे तो अधिकारी ठरवणार आहे ना. आता वंशावळीला कोण चॅलेंज करणार आहे?
हम्म.
अहो, ह्या प्रत्येक गोष्टी येतात, सामान्य माणूस चॅलेंज नाही करू शकत साहेब. महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी, मुंबईला जाताना अहो आमच्याकडे सुताराचं, लव्हाराचं, कुंभाराचं, अहो ह्यांना पुढच्या सीटवर बसून नेलो, तो विरोध करू शकतो का?
हम्म.
आता समजा माझं 2000 लोकांचं गाव आहे, त्याच्यात एकच कुटुंब आहे, जसं गाव बोलेल तसं तो तेवढं कुटुंब करेल ना. मग याचा अर्थ काय की ही जी झुंडशाही आहे, ही जी काही मसल पॉवर आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि जो आरक्षणाच्या नावाखालचा जो दहशतवाद आहे हे कुठंतरी सर्वोच्च न्यायालयाने थांबवलं पाहिजे, कारण सरकार हा दहशतवाद पोसवतंय.
हम्म.
कारण आजपर्यंत जर तुम्ही आम्ही इतिहासात पाहिलं असेल, निजामांनी ज्या पद्धतीचा त्रास दिला, ज्या पद्धतीचा छल केला या महाराष्ट्रामधल्या किंवा या राज्यामधल्या लोकांचा, अहो जसं काही निजामशाही परत आली, हे मुंबईमध्ये वातावरण होतं, हे महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे, चाललंय काय?
हम्म.
म्हणजे सरकारला मराठा आणि ओबीसी हा वाद पेटवत ठेवून सत्तेमध्ये बसायचंय का? हे महाराष्ट्राला सांगा ना. म्हणजे ज्या जातीय दंगली आजपर्यंत घडत होत्या, आज त्या घडनाशा झाल्या.
हम्म.
म्हणजे मराठा आणि ओबीसी वाद लावायचा, उद्या धनगर बंजारा लावायचा. अरे काय चाललंय? अरे तुम्ही हैदराबाद गॅजेटियर काढल्याच्या नंतर आज बंजारा समाजही म्हणतोय की आम्ही ST मध्ये जाऊ शकतो, कारण हैदराबाद गॅजेटियरमध्ये तसा उल्लेख आहे.
हो, उल्लेख आहे.
अहो त्याच्यामध्ये मराठा धनगर किंवा मराठा होळकर, मग आता ह्याला तुम्ही कसं धरणार आहे? मग किती जणांना तुम्ही ST मध्ये घालणार आहे? म्हणजे या माध्यमातून मला फडणवीस साहेबांना एवढंच म्हणायचं आहे, साहेब एका व्यक्तीच्या मागण्या मान्य करण्यासाठी तुम्ही संपूर्ण OBCंचा, STचा, SCचा ह्या सगळ्या लोकांपुढे एक प्रश्न निर्माण केलाय.
संपूर्ण समाजाचा आरक्षणाचा बट्ट्याबोळ.
आता तुम्ही रक्ताचे नातेवाईक म्हटल्याच्या नंतर रक्ताचे नातेवाईक सगळ्या जातीमध्ये असतात. ज्यानं ज्या समाजाची मुलगी केली अहो त्याचा रक्ताचा नातेवाईक आहे ना. म्हणजे तुम्ही जे 340, 341, 342 कलम आहे, हे कलम तुम्ही मोडीस काढलेले, म्हणजे ह्याच्यातनं काय साध्य करायचंय? आज मराठा वर्सेस ओबीसी एवढे तीव्र झाले, म्हणजे ओबीसीची बाजू घेतली तर लोक म्हणाले की तुम्ही जातीवादी.
हम्म. हम्म.
मग हे कुठपर्यंत चालणार आहे? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. अहो सर्वोच्च न्यायालयाने याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे, कारण सरकार हे आंदोलन पोसवतंय. आणि ह्याचे जर उदाहरणं म्हणाल तुम्ही तर आत्ता मुंबईमध्ये काही आंदोलक गेले, काही म्हटले आम्हाला शिंदे साहेबांनी मदत केली, काही म्हटले आम्हाला रोहित पवार साहेबांनी मदत केली, का आता उद्धव ठाकरे साहेबाचे काही आदेश आले की बाबा सर्वतोपरी आंदोलकांना मदत करा.
हा. हम्म.
मदत म्हणजे काय हे स्पष्ट करा ना. एकीकडे पवार साहेब मंडल यात्रा काढतायत, सुप्रियाताई तिथं जाऊन पाठिंबा देत आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार जरांगे पाटलांना पाठिंबा दिला.
हम्म.
म्हणजे हे आंदोलन पेटवत ठेवण्यासाठी प्रस्थापित सरंजामशाही घराणे तर ह्याच्यामध्ये सक्रिय आहेतच, पण सरकारही खतपाणी घालते, विरोधी पक्षही खतपाणी घालते. अरे मग ह्या इथल्या विस्थापितांनी, या इथल्या 18 पगड जातींनी, वाड्या वस्त्यावर काम करणाऱ्यांनी नेमका न्याय मागायचा कोणाकडे?
अहो परिस्थिती आहे की मागच्या 2 वर्षामध्ये कोणी OBC बद्दल बोललं तर त्याला शिव्या दिल्या जातात, कोणाला नाकं घासायला लागलं. अहो आजही म्हणजे आता ही गोष्ट बोलू नये, आम्ही ज्यावेळेस OBC बद्दल बोलतो नाना त्या प्रकारच्या शिव्या येतात, कधी आमच्या कुटुंबावर येतात, कधी आम्हाला हिनवलं जातं, कधी वड्या नाल्याची पैदास म्हणलं जातं, कधी उसातली पैदास म्हणलं जातं. अरे काय चाललंय? म्हणजे तुम्ही तुमची बाजू घेतली तर तुम्ही समाजासाठी लढताय आणि आम्ही 18 पगड जातीच्या एक OBC प्रवर्गाची बाजू घेतली तर आम्ही जातीवादी. म्हणजे काय चाललंय? आज तुम्ही जसे मराठा आंदोलकांचे गुन्हे मागे घेताय, अरे OBC आंदोलकांचे गुन्हे मागे घ्या ना.
हं.
हां, म्हणजे सरकार सर्वतोपरी. अहो तुम्ही गॅलेक्सीचा खर्च सरकार उचलते कशामुळं? अहो मागच्या वेळेस आम्ही उपोषण केलं, आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो, गॅलेक्सीच का? अहो मुंबईसारखं, हे मुंबई भारताची आर्थिक राजधानी आहे, मग मुंबईत उपचार घेण्याचे सोडून तुम्ही गॅलेक्सीला का पाठवलं? मग सरकारचं काम नव्हतं का तुम्ही तिथं लीलावतीला पाठवा? नव्हतं का सरकारचं काम?
बरोबर.
मग सरकार जर एकाच उपोषणाला सगळा फंड गोळा करत असेल, खर्चित असेल, मग OBC उपोषण करते नाही आहेत का? OBC समाज नाही आहे का? अहो ज्या OBCच्या भरवशावरती तुम्ही सत्तेत बसलात फडणवीस साहेब, आज तुम्ही OBCसोबत दगा केलाय. तुम्ही किती जरी तोंडापुरतं सांगत असले की आम्ही OBCच्या आरक्षणामध्ये दोन समाज एकमेकांच्या समोर येऊ दिले नाही, मग 1.5 वर्ष तुम्ही काय केलं हा प्रश्न आहे.
हं.
कारण 1.5 वर्षात हा समाज एकमेकाच्या समोर येऊ द्यायचा नव्हता, तर मग तुम्ही त्याच वेळेस का थांबवलं नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकाच समाजाला EWS असेल, SBC असेल, OBC असेल, OBC म्हणजे कुणबी म्हणून असेल, आणि त्याचसोबतच ज्या व्यक्तीनं ना मराठा काढले, म्हणजे ना OBCचं काढले ना SCBCचं काढले, तो EWSला पात्र आहे.
हं. हं.
म्हणजे एक समाजाला तुम्ही किती ठिकाणाहून आरक्षण देणार आहेत? मग या ठिकाणाहून जसं Manoj जरांगेंनी ज्या वाह्यात मागण्या केल्या किंवा ज्या घटनेला आधारित मागण्या नाही केल्या, मग आमचंही म्हणणं आहे, आम्ही OBCमध्ये आहोत, आम्हाला EWSची संधी द्या ना.
हं.
अडचण काय? म्हणजे तुम्हाला घटनाबाह्य मागण्या तुम्ही मान्य करू शकता, आमची मागणी आहे तुम्ही आम्हाला EWSमध्ये संधी द्या, आमचं OBCचं द्या.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे, जे काही सर्टिफिकेट वाटप होतात त्यांचं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे ना की आमच्या लेकराबाळं फक्त म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागास झालेले आहेत, तर मग जरांगे पाटलांनी हे क्लिअर करावं की आम्हाला राजकीय आरक्षण नको आहे.
हं.
तुम्ही कधी बोलत नाही या गोष्टीवरती, तुम्ही फक्त आमच्या लेकराबाळं सांगून दुसऱ्याच्या लेकराबाळाचं ताट हिसकावताय.
हं.
सांगा ना, या महाराष्ट्राला कळू द्या तुमची मागणी खरी काय आहे, की तुम्हाला OBCतनंच का हवं होतं, की राजकारणासाठी पाहिजे होतं का? तुम्ही सांगा ना, या महाराष्ट्राला कळू द्या. असं बोललं जात नाही. मग ह्या महाराष्ट्रामध्ये अहो आता कुठंतरी माळी, धनगर, वंजारी, हाटकराचं, सुताराचं, लवाराचं कुठंतरी ग्रामपंचायतमध्ये यायला लागलं, त्याच्यानंतर पोटसूळ उठायला लागलं का?
हं.
अहो हे इथं संपवल्याच्या नंतर पुढच्या आरक्षणाचा, पुढच्या राजकारणाचा काही विषय नाही. अहो मला सांगा, आज परिस्थिती जर माझा माझी ग्रामपंचायत असेल, जिथं माझं काही प्रतिनिधी नसेल, तर मला साधं सर्टिफिकेटसुद्धा दिलं जाणार नाही.
बरोबर.
आज अनेक गावं असे आहेत की जिथं घरकुलाचा पैसासुद्धा दिला जात नाही. ह्या परिस्थिती उद्भवतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे जे आरक्षण आहे हे प्रतिनिधित्व आहे हो. पण आम्हाला ह्या तज्ज्ञांनी कधी जरांगे पाटलांना सांगितलं नाही. आज जर काल तुम्ही पाहिलं असेल की म्हणजे ओबीसींना म्हणजे गुमराह करण्यासाठी किंवा ओबीसींची दिशाभूल करण्यासाठी काही मराठा समाजामधीलच काही नेते बाहेर पडत आहे की बाबा सरकारनं मराठा समाजाला फसवलं.
हम्म.
फसवलं सरकारने मराठा समाजाला नाही, सरकारनं.